हाय मित्रांनो, डहाणू महालक्ष्मी यात्रेचे सुद्धा काम चालू आहे पालना वगैरे बनवायला. तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण कासा पोलीस स्टेशन हे सुद्धा टीम यांची साफ करण्यासाठी आलेले आहे या ठिकाणी. आणि पूर्ण महालक्ष्मी ग्रामपंचायत यांची सुद्धा टीम आहे या ठिकाणी साफ करण्यासाठी. आणि महालक्ष्मीचा हा गड दिसतो पाठीमागे, या ठिकाणी हनुमान जयंती या दिवशी रात्री 12 वाजता झेंडा जाणार आहे. पूर्ण व्हिडिओ नक्कीच मित्रांनो पहा. तर मित्रांनो, आणि पूर्ण ट्रस्टी महालक्ष्मी हे सुद्धा पूर्ण यांची टीम कचरा साफ. मित्रांनो, हे सर्व ट्रस्टीचे सेवा करणारे आहे आणि महालक्ष्मी आईचे यात्रासाठी साफसफाई चालू आहे या ठिकाणी आणि साफसफाई झालेली आहे.
त्या बाबतीत मागणी बोला.
सर्वांचं मी श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्टच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे या आजच्या बैठकीसाठी आलेले जे अधिकारी आहेत, त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायत ग्राम प्रशासनाचे अधिकारी, ग्रामसेवक साहेब, सरपंच साहेब, उपसरपंच साहेब आणि सगळे सदस्य यांचं देखील मी ट्रस्टच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या सभेसाठी पत्रकार बंधू उपस्थित आहेत, त्यांचंही मी आपल्या ट्रस्टमार्फत स्वागत करतो. त्यानंतर आजच्या बैठकीसाठी जे दुकानदार, जागा मालक आणि इतर जे ग्रामस्थ उपस्थित आहेत त्यांचं देखील मी आपल्या ट्रस्टच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो. आणि या आजच्या मीटिंगमध्ये जी चर्चा होईल, जी चर्चा सकारात्मक करायची आहे, आपल्या चर्चा करायची आहे आणि चर्चेमधून जे
दुकानदार, व्यापारी हे किती आहेत? हात वर करा. दुकानदार आणि व्यापारी, ठीक आहे, चांगली संख्या आहे. आणि आपली पार्किंगचे जागा मालक जे आहेत, पार्किंगवाले किती आहेत इथे? पार्किंग मधला एक आहे. चला, बाकी आपले काय पत्रकार बंधू आणि या गावचे काय प्रतिष्ठित मंडळी, आज महालक्ष्मी यात्रा जी आपली महालक्ष्मी देवीची यात्रा 23 तारखेपासून 8 तारखेपर्यंत चालणार आहे. 15 दिवसाची यात्रा आहे. आपल्या नशिबाने कोरोना काळ निघून गेला आणि त्यानंतर ही आपली यात्रा परंपरेप्रमाणे तेवढ्याच उत्साहात वर्षानुवर्षे त्यामध्ये वाढ होत आहे नागरिकांमध्ये, अशा उत्साहात ती आता साजरी होते. ही साजरी करत असताना सर्वात महत्त्वाचं की जे महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट पुजारी, स्थानिक ग्रामपंचायत आणि आपण सर्व ग्रामपंचायत हद्दीमध्ये राहणारे सर्व व्यापारी असतील, दुकानदार, आजूबाजूचे जागा मालक आणि सर्व भाविक, आपल्या सर्वांना एक विनंती आहे की या येणाऱ्या यात्रेमध्ये या अगोदरच माननीय तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली 1 तारखेला मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये आपल्या यात्रेच्या निमित्तानं प्री प्लॅनिंग, आपल्याला तयारी, पूर्वतयारी कशा पद्धतीने करायची आहे त्या संदर्भात त्यांनी सर्व विभागांना सविस्तर सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचना दिल्याप्रमाणे त्या त्या विभागाने त्यांच्यावर दिलेली जबाबदारी वेळेत आपल्याला पूर्ण करावायची आहे. आणि ती जर जबाबदारी वेळेत पूर्ण झाली तर येणारी जी आपली 15 दिवसाची यात्रा आहे ती आपली चांगल्या पद्धतीने आपण पार पाडता येईल आणि येणाऱ्या भाविकांना एक चांगला आदर्श त्यांच्या मनात जे महालक्ष्मी देवी जागृत देवस्थान तिथे गेल्यानंतर त्यांना एक चांगलं फील होतं, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. यासाठी जे वातावरण असणं गरजेचं आहे, ज्या सुविधा देणं गरजेचं आहे, त्यांच्या प्रती आपल्या वेळोवेळी महालक्ष्मीचं आकर्षण असणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टींची जबाबदारी आपल्या प्रत्येकाच्या खांद्यावर घेणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने आपला खारीचा वाटा उचलून ह्या ज्या चांगल्या कार्यासाठी आपण प्रत्येकाचा हातभार लावणं खूप गरजेचं आहे. दिवस कमी कमी होत आहेत आणि या कमी कमी होत असणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त काम करणं गरजेचं आहे. आम्ही प्रशासनाने, त्याचबरोबर आपले ट्रस्टी पुजारी आणि आपण सर्वांनी जी काय आपण मीटिंग घेतोय, फक्त या ठिकाणी मीटिंगमध्ये आम्ही बोलणार, तुम्ही ऐकणार आणि नंतर तशाच पद्धतीचं वातावरण पुढे कंटिन्यू चालू राहणार, कुठल्याही पद्धतीची सुधारणा त्यात होणार नसेल तर ते चुकीचं आहे. आपल्याला तात्काळ ज्या ज्या काही सूचना मिळतात आणि जे जे आपण दरवर्षीप्रमाणे आपल्याला करणं क्रमपात्र आहे त्या त्या गोष्टी आपल्याला वेळीच करणं बंधनकारक आहे. त्यामुळे आपण त्या कराव्यात अशी माझी अपेक्षा आहे. सर्वात पहिलं गेल्या वेळेस माननीय तहसीलदार यांनी सांगितलं होतं, माननीय बीडीओ साहेब आहेत माझ्या बाजूलाच, की 48 तासाची नोटीस दिली होती आणि आपल्या ज्या मंदिराच्या फ्रंटला समोर जे सर्व व्यापारी गाळे आहेत किंवा तात्पुरते ते काही दुकानदार बसतात, यांनी जे काही आपल्याला फिक्स कन्स्ट्रक्शन अगोदर केलेलं आहे, गेल्या वर्षी दरवर्षी आपण अतिक्रमण काढत असतो, त्याप्रमाणे जे फिक्स दिलेलं आहे त्याच्या पुढे कोणी येणार नाही ह्याची काळजी घ्यायला सांगितलेली आहे. आपल्या दुकानामध्ये आपल्याला जागा आहे, परंतु एका दुकानदाराने पुढे थोडं छत वाढवून त्या ठिकाणी आपली खेळणी असतील किंवा काही आपला व्यवसायानिमित्त पुढे घेतला असेल, प्रत्येक जणाला वाटतं की आपण पुढे नाही घेतलं तर आपली विक्री होणार नाही आणि या भावनेतून प्रत्येक जणांनी ती पुढे पुढे वाढवलेलं आहे. माझी विनंती आहे, 48 तासाचा कालावधी हा कधी संपून गेलेला आहे, तुम्ही आता ते काढणं अपेक्षित आहे. अन्यथा मी स्वतः, माझी पूर्ण टीम आणि प्रशासनाची महसूलची असेल, त्याच्यामध्ये बीडीओ असतील, ग्रामसेवक, सगळी मंडळी आपल्याला सर्वांना मग घाईघाईने आपल्या कुठल्याही वस्तूचं नासधूस होणार नाही, परंतु आपण नाही काढलं तर त्याची नासधूस होऊ शकते, अशा पद्धतीने आपल्याला काढावं लागेल. पण ही वेळ मला वाटत नाही की आपल्यावर येईल, का आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात, त्यामुळे एकदा का तुम्हाला आदेश दिले की तुम्ही ते काढाल अशी अपेक्षा आहे, तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही आत्ताच जर काढून घेतलं तर तुम्ही स्टेबल व्हाल. एखाद्या उद्या 1, 2, 4 दिवसामध्ये पुन्हा माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील पालघर, त्यानंतर महसूलचे काही वरिष्ठ अधिकारी, तहसीलदार आणि वरिष्ठ अधिकारी आणि बाकीच्या सर्व टीम महालक्ष्मी मंदिर येथे मीटिंगला येतील आणि त्यानंतर आजूबाजूचा परिसर आणि तिथलं प्लॅनिंग कशा पद्धतीने या अगोदर घेतलेल्या मीटिंगच्या अनुषंगाने सर्व विभागाने केलेलं आहे आणि त्याला स्थानिकांनी कशा पद्धतीने साथ दिलेली आहे याची पाहणी करतील. आणि त्यावेळेस पाहणी करताना आपलीही तयारी असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर घेतल्या मीटिंग 4 आणि काम 0 अशा पद्धतीचं कुठलंही जे नियोजन आहे ते नियोजन फेल समजलं जाईल. तर अतिक्रमण प्रत्येकाने काढून घ्यायचं आहे. आता ही मीटिंग संपल्यानंतर आम्ही स्वतः आपल्या सर्वांबरोबर येणार आहोत. प्रत्येकाने आपापल्या दुकानाजवळ थांबायचं आहे आणि त्या त्या त्यावेळेस दिलेल्या सूचनाप्रमाणे आज संध्याकाळी तुम्ही सामान आत ठेवल्यानंतर उद्या ते बाहेर काढायचं नाही आणि ते बाहेरचं जे साहित्य तुम्ही लावलेलं आहे, काही ॲडिशनल काय तुम्ही बांबू, ॲडिशनल काही तुम्ही काही पाईप लावलेले असतील लोखंडी, त्या सर्व सगळं पाईप काढून घ्यायचे. वरचं छत वगैरे असणार नाहीये, कारण आपल्याला त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावायचे आहेत आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधिपत्याखाली आपला तो परिसर येणार असल्या कारणानं त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं छत लावता येणार नाही. दुर्दैवाने माता महालक्ष्मी देवीच्या कृपेने कोणतीही अघटित घटना घडणार नाही, परंतु हा उन्हाळा आहे, वेगवेगळ्या इलेक्ट्रिक वायर्स असतात, अचानक कुठेही छोट्याशा आपल्याकडे भुजिंग वगैरे असतं, बाकी बरेचसे वडापाव स्टॉल असतील, खाण्याचे स्टॉल असतील, त्यामुळे दुर्दैवाने कुठं आग लागली तर तात्काळ आपल्याला फायर ब्रिगेडला आतून फिरता आलं पाहिजे. याकरिता त्या गाडीच्या उंची आणि त्यापेक्षा जास्त अंतरापर्यंत आपल्याला कुठेही कर्टन लावता येणार नाही, म्हणून आपल्याला ती जागा पूर्णतः मोकळी करणं गरजेचं आहे. भाविकांची गर्दी आपल्या सर्वांना माहिती आहे, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, गर्दी खूप असते. त्यावेळेस भाविकांना चांगल्या पद्धतीने दर्शनासाठी येणं आणि दर्शन घेतल्यानंतर काही या ठिकाणी चांगले खरेदी करून सुलभ पद्धतीने त्यांना परत आपल्या घरी जाण्याकरिता आपल्या परिसरातून चांगल्या पद्धतीने त्यांची सुविधा व्हावी याकरिता आपला जो वॉकिंग झोन आहे तो चांगल्या पद्धतीने ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाने आपल्याला ते अतिक्रमण जे आपल्याला ज्या रोड पासून ते खाली ब्रिज पर्यंत आणि ज्या ठिकाणाहून आपला जो झेंडा घेऊन पुजारी झेंडा घेऊन जातात तो रोड आपल्याला क्लीन असणं गरजेचं आहे. आता ही यात्रा सगळी आपल्यासाठी आहे, त्यामुळे तो आपल्याला अतिक्रमण खूप महत्वाचं आहे. पाण्याच्या संदर्भात आपले जे बीडीओ साहेब सांगतील, अन्यथा ट्रस्टी पण आहेत आणि अगोदर आपण ज्या ज्या पद्धतीने आपण सुविधा केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा त्यामध्ये अजून कशी वाढ होईल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. का तर ही जी यात्रा आहे ते ऐन उन्हाळ्यामध्ये आहे, त्यामुळं लोकांना पाण्याची खूप गरज आहे. आपल्याला चांगलं पाणी पिण्यासाठी आपण बाकी काही नाही देऊ शकलो पण पाणी चांगल्या पद्धतीचं देणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला पाण्याचे टँकरही जास्तीत जास्त कसे वाढतील आणि लोकांना सुलभ ठिकाणी ते पिऊन तिथून चिखल होणार नाही याची काळजी आपल्याला सर्वांना घ्यायची. तर पाण्याची तशा पद्धतीने जी काही जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीप्रमाणे पाणी महत्वाचं आहे.